राहता येथे माळीपंच ट्रस्ट विश्वस्त निवडणूक लोकशाही पद्धतीने झाली. यामुळे अनेक नवीन लोकांना संधी मिळाली. नवनिर्वाचित विश्वस्त दौलतराव घोडेकर यांचा गौरव करताना सत्यशोधक भानुदासजी गाडेकर यांनी सांगितले की माळीपंच राहता यांनी भारतीय संविधानाची लोकशाही मूल्य जपून निवडणूक घेतली. जर अशा प्रकारे इतरही धर्मदाय आयुक्त मान्यताप्राप्त संस्थेत निवडणुका झाल्या तर अनेकांना या लोकशाहीच्या उत्सवात भाग घेता येईल. धार्मिक ट्रस्ट, पतसंस्था, कोऑपरेटिव्ह बँक, सोसायट्यामध्ये सहमतीऐवजी थेट निवडणूक झाली पाहिजे. यामुळे भ्रष्टाचार होणार नाही. हा फायदा आता ओळखला पाहिजे. या प्रसंगी नवनिर्वाचित विश्वस्त घोडेकर यांचा सत्कार विष्णुपंत सदाफळ, बाळासाहेब गिधाड यांनी केला. या प्रसंगी बाळासाहेब गुळवे, जयंतराव घोडेकर, अरुण काका कोरडे, ॲडव्होकेट सुनील सोनवणे, वीरभद्र ट्रस्टचे भगत सर्जेराव भगत, भाऊसाहेब गाडेकर, निवृत्ती बनकर, दत्ताभाऊ बोरकर, नानाभाऊ भुजबळ पिलगर उपस्थित होते. NS न्यूजकरता कृष्णा नवनाथ सदाफळसह अनिल सोमवंशी, राहता.
विचाराने प्रेरित होऊन आम्ही आज दौलतराव घोडेकर यांचा राहता शहराचे ग्रामदैवत वीरभद्र महाराज यांच्या मंदिरासमोर हा एक चंग बांधून आज यांचा सत्कार केलेला आहे. राहता शहरात पुढील काळामध्ये धर्मदाय आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे लोकशाही मार्गाने राहता शहरातील वीरभद्र ट्रस्टने गावातील समाजाला प्रतिनिधित्व द्यावं यासाठी सभासद नोंदणी केली पाहिजे आणि त्यातून यापुढील काळात होणारी निवडणूक ही लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
घोडेकर हे सर्वसामान्यांचं व्यक्तिमत्व, अत्यंत कष्टातून कुठल्याही कामाची म्हणजे कुठल्याही हे न बाळगता, मान सन्मानाचा विचार न करता, अगदी सामान्य तर सामान्य, अगदी कोणाची मौत असेल, गळू आपलं राहता शहरामध्ये जातं यात्रेचा कार्यक्रम असेल, रथ मानणे, कुठलंही काम सांगा त्या माणसाला, अत्यंत कुठल्याही कामाची अजिबात तमा न बाळगता असं काम करणारं व्यक्तिमत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं आणि जे सत्यशोधक पद्धतीनं महात्मा फुलेंनी आपल्याला सांगून गेले, आपली रेषा मोठी करा, त्या कामाच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं दौलतरावनी त्यांची कामाची रेषा सर्वात मोठी करून दाखवली. कारण आपल्या इकडं फार मोठा बहुजन समाज आहे आणि बहुजन समाजामधून सामान्य माणूस संविधानाच्या लोकशाहीच्या अधिकारांना खऱ्या अर्थानं त्यांचा आज संविधानाचा विजय झालेला आहे. नाही तर सामान्य माणूस, लोक निवडणूक झाली नसती तर सामान्य माणूस कधीच निवडून आला नसता, लाभार्थी झाले असते. कारण ते चार लोक एकत्र
त्यांनी जे सभासद बनवले आणि सभासदामधून प्रत्यक्ष निवडणूक झाली. वास्तविक ही खरी राहत्यामध्ये खऱ्या अर्थाने ही लोकशाहीची घंटा वाजलेली आहे. अशीच ही लोकशाहीची घंटा राहता शहरापासून सुरू होऊन संपूर्ण महाराष्ट्रातच काय परंतु संपूर्ण देशात पोहोचली पाहिजे अशी मी वीरभद्रचरणी प्रार्थना करतो. याचं कारण असं आहे की भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण संविधानिक पद्धतीने या देशामध्ये आपण सर्वांनी जगायला सुरुवात केली आणि संविधानाने आपल्याला पुरुष आणि स्त्रियांना सर्वांना मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. जो जो व्यक्ती या संस्था असतील, संघटना असतील, त्यांचा सभासद होतो. सभासद झाल्यानंतर त्याला ज्यावेळी आपला मतदानाचा संविधानिक अधिकार प्राप्त होतो आणि तो अधिकार प्राप्त होत असताना तो त्याच्या मर्जीने, त्याच्या पसंतीने आपले लोकप्रतिनिधी निवडून देतो. त्यावेळी खरोखरची लोकशाही या त्या परिसरामध्ये, त्या संस्थेमध्ये जिवंत आहे याचं आपल्याला प्रत्यक्ष अनुभवास मिळतं. या RAHATA शहरामध्ये माळी पंच मंडळीचं अतिशय मोठं ट्रस्ट आहे. या ट्रस्टमध्ये त्या ट्रस्टची आणि वीरभद्र ट्रस्टची स्थापना साधारणतः एकाच कालावधीत झालेली आहे आणि धर्मदाय आयुक्तांनी सर्व धार्मिक ट्रस्टना आव्हान केलेलं आहे की आपण नवीन घटना स्वीकारून त्या त्या घटनेप्रमाणे आपण सभासद बनवले पाहिजे आणि त्या सभासदामधून प्रतिनिधित्वाची एक भूमिका या पार पाडली पाहिजे. तर माळी पंचामध्ये सर्व माळीच सभासद होतील, परंतु हे वीरभद्र ट्रस्ट आहे. या वीरभद्र ट्रस्टला सुद्धा या धर्मदाय आयुक्तांनी अनेक वर्षांपूर्वी आदेश केलेला आहे की तुम्ही या गावचे लोकांना सभासद बनवा आणि सभासद बनवून त्यांच्या मार्फत लोकनियुक्त तुम्ही प्रतिनिधी नेमा. हे केल्यामुळे खरोखरच सर्वांना संधी मिळते. संविधान एक अशी गोष्ट आहे की सर्वांना समान अधिकार देते. या वीरभद्र ट्रस्टमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जरी समजा वंश परंपरेने माळी, मराठा आणि धनगर समाज यांना काही प्रतिनिधित्व हे आपण ठरवलेलं आहे, परंतु संविधानाने दिलेलं आहे त्याप्रमाणे मिळालेलं नाही. त्या गोष्टीचा उहापोह व्हावा आणि या गोष्टी सर्वसामान्यांना कळाव्या यासाठी आज आपण संविधानिक पद्धतीने हे आपले मित्र माळी पंच मंडळीमध्ये दौलतराव घोडेकर हे निवडून आलेले आहे. जर विशेष या बाबतीत जर विचार करायचा म्हटलं तर दौलतराव यासारख्या व्यक्तीचा मी माझे वडील असल्यापासून दौलतराव ह्या ठिकाणी वीरभद्र मंदिरासमोर गळवंती बांधणे किंवा या ठिकाणी अनेक प्रकारची कामं करणे, तरीही या ट्रस्टमध्ये सेवाभावी काम करणाऱ्या लोकांचा आजपर्यंत विचार झाला नाही. आणि आमच्या त्या ट्रस्टमध्ये जर समजा पहिल्याचप्रमाणे जर समजा निवडणूक झाली असती आणि लोकप्रतिनिधींची नावं घ्यायची द्यायची वेळ आली असती तर दौलतराव सारख्या व्यक्तींना कधीच संधी मिळाली नसती. परंतु प्रत्यक्ष निवडणूक झाली आणि प्रत्यक्ष दिलेल्या मताने दौलतराव यांची जी निवड झाली हा एक राहत्यासाठी आदर्श आहे. ही गोष्ट आपण सर्वांच्या मार्फतीने आपण सर्वांना सांगायची आहे आणि सांगायची होती आणि आपण सर्वांच्या साक्षीने हा सत्कार करायचा होता, म्हणून आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. यापुढे राहता शहरामध्ये आणि परिसरामध्ये माझा असा विचार आहे की ज्या सहकारी संस्था स्थापन झालेल्या आहे, सहकारी संस्थाच काय परंतु ज्या पतसंस्था आहे, या देशामध्ये भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. जर आपल्याला सर्वांचा हा पैसा सुरक्षित ठेवायचा असेल, सर्वांचा अधिकार आपल्याला जर सुरक्षित ठेवायचा असेल तर या सर्व संस्थांच्या निवडणुका प्रत्यक्ष लोकशाही मार्गाने झाल्या पाहिजे. आणि या माळी पंचांनी घेतलेली निवडणूक ही या निमित्ताने आपल्यासाठी मुहूर्तमेढ आहे असे मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. आणि दौलतराव यांनी पुढील 5 वर्षामध्ये सावता माळी पंचमंडळीत अतिशय उत्कृष्ट काम करावं आणि त्यांच्याकडून परमेश्वराची आणि समाजाची सेवा घडो अशी मी त्यांना शुभेच्छा.